नमस्कार मंडळी, माझ्या चॅनेलवर तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला फक्त 10 मिनिटात नैसर्गिक आणि सुंदर मेकअप कसा करायचा ते दाखवणार आहे. हा मेकअप तुम्ही कॉलेज, ऑफिस किंवा कॅज्युअल आउटिंगसाठी करू शकता. चला तर सुरू करूया. तर सुरुवातीला इथं मी माझी मॉइश्चरायझर क्रीम लावली आहे आणि त्याआधी मी माझा फेस स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे. तर बघा, क्रीम आपल्याला ॲप्लाय करायची आहे सुरुवातीला, याने आपला मेकअप जास्त काळ टिकून राहतो. एकदम हलक्या हाताने आपल्याला ते क्रीम व्यवस्थित असं लावून घ्यायचे आहे. बघा तुम्ही, कारण सुरुवातीला आपण जर ही मॉइश्चरायझर क्रीम लावतो ना, तर आपला मेकअप तर जास्त काळ टिकून राहतोच, पण आपला एकदम स्किनला एक छान असा ग्लो पण येतो. आणि इथे मी सगळे मॅकचे प्रोडक्ट्स वापरते. तुम्ही म्हणजे आपल्या स्किनसाठी मेकअप आपण म्हणजे अप्लाय करणार आहे तर तुम्ही साधे असे प्रोडक्ट्स प्लीज घेऊ नका, कारण आपल्या स्किनचा प्रश्न आहे. स्किनवरती आपल्या चांगलेच प्रोडक्ट्स अप्लाय केले पाहिजेत आपण, कारण स्किन आपली खराब नाही व्हायला पाहिजे. तर इथं मी फर्स्ट प्रायमर घेते आहे. तर प्रायमर मी फर्स्ट लावते. बघा, प्रायमरने तुमचा बेस टिकून राहणार आहे. म्हणजे तुम्ही यावरती जोही आपला फाउंडेशन असेल, जे काही लावणार आहे, तर त्यांनी एकदम छान असं ग्लो तरी येणार आहे आणि आपला मेकअप खूप जास्त काळ असा टिकून राहणार आहे. त्याच्यासाठी फर्स्ट मी प्रायमर लावून घेते आहे इथे. बघा तुम्ही. तर मी तुम्हाला थोडक्यात सांगते प्रायमरचं काय काम आहे. प्रायमरने तुमचा मेकअप अधिक चांगला दिसण्यास आणि जास्त काळ टिकण्यास मदत तर होतेच, आणि हे तुमच्या त्वचेला मेकअपसाठी तयार करते आणि एक गुळगुळीत बेस तयार करते. म्हणजे तुमची स्किन अशी खूप छान स्मूथ स्मूथ होते प्रायमरने. आणि जर तुमची ऑइली स्किन असेल ना, तर ते ऑइलीपणा कमी करतो प्रायमर. बघा तुम्ही, खूप छान बसलेला आहे प्रायमर, एकदम नॅचरल लुक येतो फक्त प्रायमरनेच. आणि आता बघा, आपण त्यानंतर आपण फाउंडेशन लावणार आहे. तर मी इथं मॅकचंच फाउंडेशन घेतलेलं आहे. तर आपण इथं फाउंडेशन लावण्यासाठी ब्लेंडरचा यूज करणार आहे. तर ते आपलं स्वच्छ थंड पाण्याने आपल्याला ब्लेंडर तो धुवून घ्यायचा आहे आणि त्याच्याच मदतीने आपण फाउंडेशन ॲप्लाय करणार आहे चेहऱ्यावरती. खूप थोडंसं प्रमाण घेतलेलं आहे बघा. आणि आपल्या स्किन टाईपनुसार तुम्ही म्हणजे फाउंडेशन वापरा. म्हणजे तुमचं जशी स्किनचा कलर असेल किंवा जो टाईप आहे, सेन्सिटिव्ह असेल किंवा काय, तर त्यानुसार तुम्हाला फाउंडेशन विकत घ्यायचं आहे छान असं. तर बघा, मी ब्लेंडरच्या साहाय्याने लावून घेते आहे, कारण ब्लेंडरने आपण जेव्हा फाउंडेशन लावतो ना, खूप छान असं फिनिशिंग येतं. तुम्ही आता पुढं बघालच की किती छान तो म्हणजे एकदम आपण असं टॅप टॅप करतच लावायचं आहे.
म्हणजे पॅचेस काही जणांच्या स्किनला बघा आपण मेकअप केला तर असे व्हाईट पॅचेस किंवा घाम आला तर खूप घाणेरडं असं दिसतं. तर ते दिसू नये याच्यासाठीच आपल्याला ब्लेंडरने खूप असं व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. कारण आपण बघा ज्यावेळेस कधी हाताने लावतो तर व्यवस्थित आपलं ते पसरलं जात नाही, तर त्याच्यामुळे याच्याने खूप छान असं ॲब्सॉर्ब होतं आपल्या स्किनमध्ये फाउंडेशन. तर बघा मी लावून घेते आहे फाउंडेशन. जर तुम्हाला म्हणजे डिटेल्स हवी असेल की मी माझ्या स्किनसाठी कोणतं यूज करते आहे फाउंडेशन किंवा बाकीच्या कोणत्या प्रोडक्ट्स, माझा स्किन टाईप काय आहे, तर ते मी तुम्हाला शेअर करेन, तुम्ही मला कमेंट करू शकता. तर त्यानंतर मी ही लूज पावडर लावते चेहऱ्याला. तर थोडंसं बाळाने खराब केली आहे पावडर, त्याच्यामुळे मी दुसऱ्या स्पंजने लावायचा प्रयत्न करते. पण मी परत काय विचार केला, चला ब्लेंडरनेच लावूया, कारण त्यांनी इतके खूप जास्त असं पावडर खराब केली बाळाने, म्हणजे पूर्ण जास्त लागत होती. तर तुम्ही आता यात पण तुम्हाला फरक दिसत असेल किती व्यवस्थित लावली जाते बघा तुम्ही पावडर ब्लेंडरने. तुमच्याकडे स्पंज असेल म्हणजे जो आपला कॉम्पॅक्ट पावडरमध्ये पण असतो लावायचं स्पंज, त्याच्याने पण लावू शकता किंवा ब्लेंडरने बघा किती छान बसलेलं आहे, तुम्ही बघू शकता पावडर. आणि या पावडरने ना आपल्याला खूप छान असा नैसर्गिक लुक भेटतो, तुम्ही बघू शकता. असं कुठेही वाटत नाही की बाबा खूप जास्त पांढरा चेहरा केला आहे किंवा काय, आपल्या स्किनला तो मॅच होतो. तर यानंतर मी आपला I shadow लावून घेते आहे. आता मी आत्ता व्हिडिओ म्हणजे असाच नॉर्मली काढते म्हणून मी जो ड्रेस वेअर केला आहे ना तर त्याच कलरमध्ये मी लावते आहे. पण तुम्ही असं पूर्णच मॅचिंग म्हणून असं पण नाही करू शकत, थोडं जर दुसरा छान असा फंक्शनल ड्रेस असेल तर त्यानुसार मी परत ते व्हिडिओ तुम्हाला दाखवेल की पूर्ण असा मॅच पण नाही करून घ्यायचा, थोडासा कॉन्ट्रास्टमध्ये मेकअप करायचा. पण आता मी इथे बघा पिंकच लावून घेते. पिंक म्हणजे पूर्ण असा पिंक नाही आहे, थोडासा असा बेबी पिंक कलर आहे आणि थोडा स्पार्कल असा आय शॅडो आहे, तो खूप छान लुक दिसणार आहे. तुम्ही बघा आय शॅडो आपल्याला व्यवस्थित लावायचे आहेत. आता माझे आयब्रोज पण मी केलेले नाही आहेत, पण मला हा मेकअपचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन यायचा होता, कारण माझ्या मैत्रिणींना माझ्या बहिणींना नाही का कुठे फंक्शन असेल काही असेल तर आपल्याला म्हणजे सवय असते नाही का आपण दुसऱ्यांच्या मागं लागतो, प्लीज माझा मेकअप करणं हे करणं. कारण ज्यांना म्हणजे इतकं काही मेकअपचं जास्त येत नसेल त्यांच्यासाठी मी हा व्हिडिओ घेऊन येते की तुम्ही मनानेच करू शकता असा बघून. तरी इथं मी बघा मॅकचंच आयलायनर यूज करते आहे. तर व्यवस्थित आपल्याला लावून घ्यायचं आहे. आपण काय करतो, स्किन अशी ताणून नाही धरत, आपण डायरेक्टली जेव्हा लावायला जातो ना तर आपल्या स्किनला ते ॲप्लाय नाही होत आयलायनर, त्यामुळे थोडंसं आपल्याला ओढून धरायचं आहे. आणि खरंच मॅकचे प्रोडक्ट खूप छान आहेत, बघा किती छान ॲप्लाय झालेलं आहे आपलं आयलायनर. आता मी काजळ लावत आहे, मॅकचंच आहे काजळ पण, आणि थोडंसं ना लावून लावून संपलेलं आहे, त्याच्यासाठी मी आता जेवढं आहे त्यातच लावते आहे. बघा तुम्ही, खूप इझी आहे, तुम्ही मेकअप स्वतः घरी करू शकता, तुम्हाला पार्लरमध्ये पण जायची गरज नाही आहे, म्हणजे पैसे पण तुमचे वाचतील आणि ही एक कला पण आहे, तुम्ही तुम्हाला हवं तसा लुक क्रिएट करू शकता. तर बघा इथं मी काजळ लावून घेतलेलं आहे.
इथे मी मॅकचाच आयलॅश मस्करा घेतलेला आहे. तर आपलं जेव्हा आय शॅडो लावून होईल, काजळ आणि बाकीचा आपला मेकअप होऊन झाला ना, तर लास्टलाच आपल्याला हे लावायचं आहे मस्करा. तर बघा, मस्करा लावल्याने ना आपला जो फेस आहे तो उठाळून दिसतो. म्हणजे हा मस्करा तुम्ही थोडाफार आपल्या आयब्रोजना पण ओढू शकता, पण हा यूज करण्यापेक्षा तुम्ही नाजूक काजळची पेन्सिल पण थोडीशी लावून घेऊ शकता. आता इथे मी लावलेली नाही आहे, कारण मला ते आवडत नाही आयब्रोजना काही लावलेलं. तर मस्करा बघा तुम्ही किती छान आपले डोळे दिसणार आहेत बघा याच्याने. लावल्यावरती लगेच आपण डोळे झाकतो आणि उघडतो ना, तर कधी कधी ते ब्लॅक लागतं त्याचं, त्याच्यामुळे व्यवस्थित. आणि आता लास्टला आपल्याला ब्लश पावडर लावून घ्यायची आहे. तर छान असा तुम्ही त्यामध्ये पण लाईट किंवा डार्क शेडचे कलर आहेत, तर तुम्ही लाईट यूज करू शकता. छान असा आपल्याला लावून घ्यायचा आहे. तर माझा एक साईडला थोडासा जास्त झाला होता, मग मी परत लूज पावडर थोडीशी त्याच्यावरती अप्लाय केलेली आहे. एकदम असं व्यवस्थित लावून घ्यायचं आहे आणि आपल्याला बघा लुक खूप छान येतो. कंपल्सरी नाही आहे ब्लश पावडर लावायची वगैरे, पण कधी मध्ये म्हणजे आपलं फंक्शन असेल किंवा काय, तर आपण छान असं लुक करू शकतो आपला. स्किन बघा तुम्ही आपली किती छान दिसणार आहे. आणि लास्टला तर आपले फेवरेट आहे लिपस्टिक. तर त्याआधी मी लिप लायनर लावून घेते आहे. माझं फेवरेट आहे हा लिपस्टिक. लिपस्टिकने आपला लुक खूप छान दिसतो. तर आयलायनरने छान असा शेप देऊन घ्यायचे, आपले जसे लिप्स आहेत त्यानुसार लावायचं आहे ते. आणि इथे तुम्ही कोणता तुम्हाला जो आवडेल तो कलर चॉईस करू शकता. मी त्याचा सेपरेट व्हिडिओ काढेल की कोणाला कोणता कलर जास्त सूट दिसतो किंवा काय, पण मला वाटतं प्रत्येकाला देवाने खूप छान सुंदर बनवलेलं आहे, तर हरकत नाही आहे, आपण कोणताही कलर लावू शकतो, म्हणजे आपला लिपस्टिक लावू शकतो, आपण छानच दिसणार आहे. ते इथे मी डार्क पिंक कलरचा घेतलेला आहे शेड, थोडा बैंगन कलरमध्ये येतो तो, पण तो आता कॅमेरामध्ये पिंकच दिसतोय. तर तुम्ही बघा मेकअप कसा झाला आहे माझा, खूप छान वाटतोय लुक. आणि लास्टला आपली फेवरेट सर्वांची टिकली बिंदी, याच्याशिवाय सगळं काही अपूर्ण आहे. तर पिंक घातलेत कपडे म्हटल्यावर आपल्याला पिंकच नाही लावायची, थोडी डिझाईन वेगळा कलर थोडा कुठे काय असेल ना तर तो लावायचा, त्याच्याने खूप छान लुक येतो आपला. बघा बघा कसा झाला आहे मेकअप. तुम्हाला माझा खरंच हा मेकअपचा व्हिडिओ आवडला तर मी नवीन नवीन खूप छान छान व्हिडिओ घेऊन येईल. तर बघा 10 मिनिटात आपला हा मेकअप रेडी आहे. तुम्हाला लुक कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक,